Now cool it, mama.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर भावांनो. तुम्ही टायटन थंबने बोस समजा व्हिडिओ कशा प्रकारे झालेला आणि तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ कसा झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ थोडा ना स्किप करायचा, कारण की व्हिडिओ थोडा स्किप केला तर तुम्हाला समजेल की नाही व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला. तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला अजून सुद्धा जॉईन केलं नसेल लगेच जॉईन करा, कारण की आपण ट्रेंडिंग ॲटिट्यूड बर्थ ऑल व्हिडिओवरती व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर. तर तुम्ही आताच लगेच आपल्या चॅनलला जॉईन करून ठेवा. तसेच व्हिडिओचे मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर व्हिडिओला कोणताही पासवर्ड नाही, ते टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता आणि तुमच्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ थोडा न घालता तुमचा वेळ आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपला मोशन ओपन करून घ्यायचं. Alight Motion open केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय बीट मार्क इंटरफेस बघायला भेटेल. इंटरफेस बघायला भेटेल जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण दोन टेक्स्ट पण ॲड केले. ॲड केल्यानंतर आणि अशा प्रकारे सॉंग्सला बीट लावायचे. बीट लावल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचं, मीडियावर मीडियावर केल्यानंतर तिथून एक पी एन जी ॲड करून ॲड करून घेते. ह्या पी एन जीला मूव्ह अँड क्लिक करा. मूव्ह अँड क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घेते. पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घेते. ह्या पी एन जीला तीन पॉईंट तीन पॉईंट एक सेकंद वाढवून घेते. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता पी एन जीला अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घेते. बॅकग्राऊंड करून घेते. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जी आपली ॲड झाली. ॲड झाल्यानंतर ॲड झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट लावलेत आपण त्या त्या ठिकाणी पी एन जी आपल्याला ॲड करून प्लस सेकंड क्लिक करायचे मीडियावरती. मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट पी एन जी आपण ॲड केली. ॲड केल्यानंतर सेकंड पी एन जी पण ॲड केली. ॲड केल्यानंतर आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पी एन जी ॲड करून घेता येते. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय पी एन जी ॲड करून घेतो. तसेच मित्रांनो हे पी एन जी आपण डेमोसाठी वापरलेले आहेत. ह्या पी एन जी ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. म्हणजेच हे आणि या व्हिडिओचे सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी भेटून जाईल, कारण तिथं कोणताही पासवर्ड नाही, ते आपण अगदी फ्रीमध्ये देत असतो. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही ज्या ज्या ठिकाणी भेटलं होईल त्या त्या ठिकाणी आपण पी एन जी ॲड करून घेतो. तसेच मित्रांनो तुम्ही अजून सुद्धा आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो व्हिडिओला कसलाही प्रॉब्लेम आला तर ते आपण इंस्टाग्रामला विचारू शकता. इंस्टाग्रामची पण लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी पी एन जी आपण ॲड करून घेत आहोत.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ठिकाणी भेटलो आहे त्याच्या ठिकाणी पी एन जी आपण ॲड करून घेतलं. ॲड करून घेतल्यानंतर जी पी एन जी पी एन जीला अशा प्रकारे काय पी एन जीच्या वरती म्हणजे पी एन जी बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी सर बॅगवरती घेतले, बॅकग्राऊंड करून घेतले. बॅकग्राऊंड करून घेतले तीन पॉईंट एक सेकंद घेतले. एक सेकंद आले प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर एक पी एन जी ॲड करून ॲड करून त्या थ्री डॉटवर क्लिक करायचे. क्लिक करून फुल एरिया कंपोजिशन करून घ्यायचे. कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक व्हाईट पी एन जीचा जे इफेक्ट आहे, पी एन जीचा इफेक्ट काय तुम्हाला अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर बेडवर बेडवर गेल्यानंतर लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपल्या ॲड झाले. ॲड त्या पी एन जीला शर्ट पण वाढवून शर्ट पण वाढवून घेतलं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपल्या ॲड झालं. ॲड झाल्यानंतर ह्या पी एन जी सर्व इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही शेकी इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता जे फर्स्ट पिनचा इफेक्ट आहे पी एन जीला टच केलं इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट मापोजे घ्यायचे बीट मापोजे ओपन करून घ्यायचं. जे आपला बीट मापोजे ओपन केल्यानंतर मित्रांनो जे फर्स्ट पेन जे पी जे टच करायचं इफेक्ट जायचे इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या व्हिडिओला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाला तर आपला शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड पिनचा इफेक्ट सेकंड पिनचा इफेक्ट इफेक्टवर जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट मापोजे ओपन करून घ्यायचं. आपला बीट मापोजे ओपन केल्यानंतर जे तीन पॉईंट एक सेकंद जी पी जे पी जे टच करायचं टच इफेक्ट जायचे इफेक्ट पेस्ट इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर थर्ड पिन जे पिन जे टच करायचं इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट मापोजे ओपन करून घ्यायचं. बीट मापोजे ओपन केल्यानंतर तीन पॉईंट तेरा सेकंद ते तीन पॉईंट एक सेकंद जी तीन पिन जे पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय तीन पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घेतले. अप्लाय करून घेतल्यानंतर तीन पॉईंट एक सेकंद जी पी एन जी पी एन जीला टच करायचं इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे तीन पॉईंट एक पी एन जी पी एन जी touch paste effect apply करून घेतले. अप्लाय करून घेतले मित्रांनो बघू शकता इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर जे तीन पॉईंट आठ सेकंड पी एन जी पी एन जी touch करायचं इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड पी एनचा इफेक्ट आहे.
तर अशा प्रकारे काय पी एन जीचा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे सर्व पी एन जीला, first second first second P N G. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला पण मी जे ज्या प्रकारे इफेक्ट अप्लाय करून घेत आहे ते अशा प्रकारे तुम्ही पण पी एन जीचा इफेक्ट अप्लाय करून सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय करायचा. अप्लाय केल्यानंतर आपला तुमचा व्हिडिओ तयार झालेला आहे. व्हिडिओ तयार झाल्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत आहे तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जे क्वालिटी ती तुमच्या मनावर ठेवू शकता. आपण एक हजार ऐंशी एफ एच डीवर ठेवलेलं आहे. ठेवल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक एक्सपोर्टवरती केल्यानंतर व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला लागेल.